नमस्कार, मी दीप्ती घरडे, Mission Maharashtra news मध्ये आपले स्वागत आहे. मानेवाडा बेसा मार्गावरील एका सुसज्ज घराची वर्ल्ड रेकॉर्ड इंडिया मध्ये नोंद करून जगात विक्रम प्रस्थापित केला. दीपकमल लेआउट, शाहूनगर, बेसा रोड येथील प्लाट नंबर 94 येथे विजय धार्मिक यांनी 1400 चौरस फूट मध्ये world first shape eco friendly residential सुसज्ज घर तयार केले. जगात सर्वात सुंदर घर असल्याने वर्ल्ड रेकॉर्डस इंडियाने दखल घेऊन त्याची वर्ल्ड रेकॉर्डस इंडिया मध्ये नोंद करून आज बुधवारी वर्ल्ड रेकॉर्डस इंडियाचे जुरी मनीष पाटील यांनी विजय धार्मिक व तणूजा धार्मिक या दाम्पत्यांना प्रशस्तीपत्र व स्मृती चिन्ह देऊन सन्मानित केले.
चलो, ओके, रेडी रेडी. बघा, पुढे बघा. चलो, लो लो नरजी.
मी विजय चिमन धार्मिक, राहणार शाहूनगरमध्ये, दीपकमल लेआउटला, प्लॉट नंबर 94, तुळशी वाटिका माझ्या घराचं नाव आहे. माझी एक कन्सेप्ट होती, ती बनवली मी, परिपूर्ण केली आणि मी त्यामध्ये इंटरनल इंडियाचा पण लावला आहे अँटिक पीसेस, प्लस बाहेरचं पण लावलं आहे. जनरली अशी कन्सेप्ट साधीच होती, पण ॲटोमॅटिकली ती शिफ्ट टाईप झाली. माझा एक्सपिरियन्स तो होता डिपार्टमेंटचा, शिफ्टचा, आणि प्लस ते करता करता होऊन गेलं लकीली. ऑफ the record असं नाही म्हणून आपण तर झाला तसं, ते रेकॉर्ड राहिला नाही तसं की मी बनवलेच म्हणून. मेहनत तर भरपूर करावं लागली, जवळजवळ 7 वर्ष लागली मला कलेक्शन करायला नाही हे मॅनेजमेंट करायला पूर्णपणे. तर ही जे म्हणजे फर्स्ट ऑफ ऑल मी सांगायचं म्हटलं तर मी पॅरालिटिक आहे. पॅरालिटिक असल्यामुळे मला डॉक्टरचं सजेशन नाही म्हणून, पण माझा सेल्फ कन्सेप्ट पण आहे की आपण कुठे ना कुठे गुंतलेलं असायला पाहिजे. मग ते अँगल ऑफ एन्व्हायरमेंट असो की नॅचर असो, त्या अँगलनी परफेक्ट राहिलो मी. सर्वप्रथम मी म्हणजे मुंबईत राहणार असतानासुद्धा लोणावळा, खंडाळा, महाबळेश्वर आजपर्यंत बघितलं नाही. आणि मी आले इथे नागपूरला शिफ्ट झाल्यानंतर मी पहिल्यांदा राजस्थानला गेलो, त्याच्यानंतर अरुणाचल प्रदेश गेलो, तिथे गेलो, तिथनं अँटिक जितकं मला पसंत येते ते पीस मी उचलून घेत होतो, म्हणजे परचेस करतो. त्याच्यानंतर मी सगळ्या एन्व्हायरमेंटली.
परचेस केलेलं आहे, ते एस्टॅब्लिश केलं आहे. मी एंटर पण नाही आहे, कोणी आर्टिशियन नाही, कोणी आर्टिस्ट नाही, स्वतःच मी.
ते स्वतः सगळं स्वतःचं डोकं वापरून आणि जिथे दिसेल तिथे आपलं डोकं लाव.
हां, मी विदाऊट ट्युशन क्लासनी इंटरमिडिएट एक्झाम पास केला आहे आणि ऑलवेज मी सेकंड मेरिट राहिलो आहे कॉलेज, स्कूल आणि हायस्कूलमध्ये. बुद्धिमत्ता म्हणतो ना आपण, तसं आहे ते. मी तेच म्हणतो ना, मी सेकंड मेरिट ऑलवेज राहिलो आहे ड्रॉइंगमध्ये, ड्रॉइंग पार्ट ऑफ व्ह्यू.
जवळ
जवळजवळ 1 लाखाच्या जवळपास आणि 35 लाखापर्यंत घर बनवलं मी. जास्त इन्व्हेस्टमेंट नाही केली याच्यात. मला माहीत होतं की जास्त करून मोठं घर बनवून फायदा काय आहे. मला रेंटल काढायचं नव्हतं आणि मला स्वतःचं हाऊसकीपिंगच महत्त्वाचं होतं. सेल्फ लाईफ, रिटायरमेंट लाईफ व्यवस्थित जगायची, तेच माझा प्रिन्सिपल होता. म्हणजे 7 वर्षामध्ये जे लागले तेवढे लागले, हळूहळू करत करत आलो मी.
डे बाय डे करायचे असं नाही.
हां, डे बाय डे करत राहायचो. आज एका दिवसात नाही झालं ते, नाही एका महिन्यात झालं. आपलं कुठले पुस्तक नाही, कोणी आर्किटेक्चरची कन्सेप्ट नाही, कोणाची हेल्प पण नाही, कोणी आर्टिशियन नाही,
काही आपण
सेल्फ माइंड
सेल्फ आहे.
सपोर्ट म्हणजे ते जे बोलायचे ते मी त्यांना म्हणजे कधी कधी नाही पण म्हणायची, पण त्यांना ते आवडायचं तर ते घेऊनच राहायचे.
सोडायचं आहे, हां, घेऊनच आहे.
मी खूप वेळेला म्हणजे इग्नोर करायची, पण ते स्वतः म्हणजे नाही, मी घेऊनच जाणार.
हां,
आता ह्या सगळ्या गोष्टी त्या बालीमधून आणल्या, ते जे हे हँगिंग दिसत आहेत हे व्हिएतनामची फोटो आहे ही बाली आणि ती बालीची.
मला पसंत आली ती सोडत नाही मी, अजिबात नाही सोडत.
स्ट्रगल म्हणजे आवडलं तर घ्यायचं असं त्याला हे नाही केलं अजिबात. म्हणजे घ्यायचं म्हणजे घ्यायचं, मनात ठाणून ठेवलं.
इग्नोर नाही केला म्हणजे हां, मग
काही नागपूरच्या पण आहेत, काही
बाहेरून कुठं कुठं?
हां, काही ना, हां,
बाहेरून, काही मुंबईच्या. अशा आम्ही जिथे जिथे फिरायला येतो तिथून तिथून मोस्टली आणलेले ते सगळ्या वस्तू.
म्हणून सांगतो ना, आजपर्यंत मी लोणावळा, खंडाळा, महाबळेश्वर नाही बघितलं. मुंबईत 25 वर्ष आल्यानंतरही बघितलं नाही.
आम्ही मोस्टली फिरलो नाही, पण यांच्या रिटायरमेंट नंतर आता कोरोना वगैरे संपला तेव्हा 2024 पासून आम्ही आपली ट्रिप सुरू केली फिरणं.
हां, फिरायला केली.
राजस्थानपासून सुरू झालं तर आसाम, नंतर आपलं मेघालय वगैरे तिकडे फिरलो आणि मग लास्ट जानेवारीला सिंगापूर, थायलंड, मलेशिया ह्या तीन कंट्री फिरलो आणि आता जस्ट ऑक्टोबरमध्ये व्हिएतनाम आणि बाली.
केरळ पण झाला. एवढी खुशी तर नाही, पण जे केलेली मेहनत आहे त्याचा प्रसाद बिलकुल, बस मेन पण आहे.
खुशी खुशी तर आहे, ते मेहनतीचं फळ मिळतोय बस.
है, क्योंकि हमारे लिए भी एकदम नहीं शॉकिंग वाला बात है। जब हमको विजय सर ने जब ऐसा ऐसा बताया तो हम लोग ठीक है, तो हमने इसका पूरा निरीक्षण किया किस करना चाहिए। फिर उन्होंने उसकी वीडियो शूटिंग्स वगैरह की, क्योंकि उसके रूल्स रहते हैं, वीडियो शूटिंग्स वगैरह करते हैं, फिर उसका अप्रूवल के लिए फिर भेजना पड़ता है, दिल्ली ऑफिस भेजना पड़ता है। तो हमने उसको दिल्ली ऑफिस में भेजे। उसके बाद में फिर मुझे फिर से यहाँ पे चेक करने के लिए आना पड़ा, कैसा है कैसा नहीं करके। फिर उन्होंने जो डॉक्यूमेंट्स दिए, फोटो देखे, तो इंडिया में इस तरीके का ये अपने आप में नया वर्ल्ड रिकॉर्ड है।
अच्छा, इंडिया।
वर्ल्ड में अपने आप में एक नया वर्ल्ड रिकॉर्ड है, बना कब भी नहीं बना ऐसा, ऐसा कोई वर्ल्ड रिकॉर्ड ही नहीं है।
तो इसके पहले कब?
इसलिए अच्छी बात है।
अच्छा, तो नहीं, आपने जो ये जो वर्ल्ड रिकॉर्ड इन्होंने जो बनाया है, ऐसी इंडिया यानी वर्ल्ड में कहीं पे भी नहीं है।
जी जी, वर्ल्ड में नहीं, वर्ल्ड में कहीं नहीं है, उनके वो दिमाग की उपज है जो भी है, बहुत बड़ी बात है।
यानी अच्छा
और हमारे लिए गर्व की बात है कि हमारे नागपुर शहर में ये वर्ल्ड रिकॉर्ड हुआ, क्योंकि इसके पहले जितने भी जो वर्ल्ड रिकॉर्ड हुए आप सबको पता है, सिंगिंग के हुए, डांस के हुए, डिफरेंट डिफरेंट रिकॉर्ड, पर ये ऐसा यूनिक कॉन्सेप्ट बहुत बड़ी बात है। और हमारे लिए अच्छी बात ये बात है कि हमारे नागपुर शहर में।
अच्छा, शिप के आकार का मकान है ये।
जी जी जी, तो मुझे ऐसा लगता है कि आने वाले सालों में नागपुर की पहचान वर्ल्ड रिकॉर्ड के नाम से ही लोग जानेंगे, ऐसा मुझे लगता है।
निश्चित ही।
त्यांनी जे काही केलं त्यांनी <laughs>
अच्छा, त्यांचीच मेहनत आहे.
मेहनत आहे. हो, मी सपोर्टिंग रोल आहे माझा.
अच्छा, तो।